गिधाडाने पुन्हा घेतली मुक्त आकाशात भरारी. नागपूर येथील पेंच व्याघ्र प्रकल्पातून मुक्त करण्यात आलेल्या दुर्मिळ लाँग बिल्ड व्हल्चर अर्थात गिधाडाने तब्बल सातशे किलोमीटरचा प्रवास करून नाशिकजवळील अंजनेरी पर्वतरांग गाठली. प्रवासातील थकवा आणि उपासमारीमुळे अशक्त झालेल्या या गिधाडाला निफाड तालुक्यातील दारणा सांगवी परिसरात ए आर ई ए एस फाउंडेशनच्या मदतीने वन विभागाने रेस्क्यू केले होते. सुमारे एकवीस दिवसांच्या उपचारानंतर त्यास पुन्हा निसर्गात मुक्त करण्यात आले. अकरा डिसेंबर रोजी पाठीवर ट्रान्समीटर व पायात एकशे बत्तीस क्रमांकाचा टॅग लावून पेंच व्याघ्र प्रकल्पातून सोडण्यात आलेले हे गिधाड अवघ्या सतरा दिवसात अंजनेरी परिसरात दाखल झाले. अशक्त अवस्थेत आढळून आल्यानंतर म्हसरूळ येथील टी टी सी केंद्रात उपवनसंरक्षक सिद्धेश सावर्डेकर यांच्या मार्गदर्शनाखाली व रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हेमराज सुखवाल यांच्या देखरेखीखाली उपचार करण्यात आले. प्रवासातील थकवा व उपासमारीमुळे गिधाडाच्या लिव्हरला संसर्ग होऊन वजन घटल्याचे निदर्शनास आले होते. योग्य उपचार व शुश्रूषा झाल्यानंतर दिनांक वीस जानेवारी रोजी सहाय्यक वनसंरक्षक कल्पना वाघेरे यांच्या आदेशानुसार अंजनेरी पर्वतरांगांमध्ये गिधाडास सुरक्षितरित्या मुक्त करण्यात आले. मुक्त होताच गिधाडाने आकाशात घिरट्या घालण्यास सुरुवात केली, ज्यामुळे वन कर्मचारी व उपस्थित वन्यजीव अभ्यासकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. या मोहिमेत वन परिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ, वन परिमंडळ अधिकारी प्रवीण रत्नपारखे, वनरक्षक गोविंद काळे तसेच ए आर ई ए एस फाउंडेशनचे संचालक व वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर यांच्यासह रेस्क्यू संस्थेच्या कार्यकर्त्यांनी मोलाचे सहकार्य केले.